सोलापूरच्या रुग्णालयामध्ये माणुसकी पायदळी तुडवली जाते. रुग्णसेवक बसवराज कोळी त्या परिचारिकेची चौकशी करून कारवाई करण्याची मागणी. चीड निर्माण होणारं कृत्य. सोलापूरच्या नवीन महिला हॉस्पिटल गुरुनानक चौक येथे एका गरोदर महिलेनं स्वतःला प्रसूतीसाठी दाखल केलं असता त्या महिलेला हॉस्पिटलच्या फरशीवर झोपवण्याचा अजब पराक्रम तिथल्या परिचारिकेनं केलाय. सदर गरोदर महिला ही प्रसूती कळेनं पीडित असताना हॉस्पिटलमध्ये दाखल झाली होती. तिची योग्य व्यवस्था न करता फरशीवर झोपवण्यात आलं. ही सर्व घटना पाहून परिचारिकेला जेव्हा विचारणा करण्यात आली तेव्हा त्या परिचारिकेनं असभ्य वर्तन करून आणि उद्धटपणे बोलून शहाणपणा न करता तुम्हाला बघायचं का काय मी करते अशी उत्तरं दिली. सदरहून घटना आणि त्याचा विचार करत असता असं वाटतं की खरंच आपल्या मनात माणुसकीची भावना या सगळ्या गोष्टी शिल्लक राहिल्यात का नाही, आणि जर समजा ते राहिले असतील तर मग एक परिचारिका असं अभद्र व्यवहार एखाद्या स्त्री रुग्णाशी कसं काय करू शकते? बसवराज कोळी यांनी Times नाईन न्यूजचे अकलूज प्रतिनिधी आमिर मोहोळकर यांच्याशी भ्रमणध्वनीवरून संपर्क साधत वरील घटनेची माहिती दिली. सदर घटनेची तक्रार करण्यासाठी गेले असता कुठलीही कार्यवाही झाली नाही, म्हणून संबंधित घटना सोशल मीडियाद्वारे व्हायरल करत त्या घटनेची जागृती व्हावी यासाठी रुग्णसेवक बसवराज कोळी, सोलापूर शहर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अ प वैद्यकीय मदत कक्ष प्रमुख सोलापूर यांनी ही पोस्ट आपल्या फेसबुक हँडलवरून पब्लिश केली. संबंधित परिचारिकेची चौकशी करून योग्य ती कारवाई न केल्यास आंदोलन करण्याचा इशारा बसवराज कोळी यांनी दिला आहे. प्रतिनिधी आमिर मोहोळकर, Times nine marathi, Solapur.
नमस्कार, मी बसवराज रेवणसिद्ध कोळी, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा वैद्यकीय शहर अध्यक्ष. आज या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे आमचे अध्यक्ष संतोषभाऊ पवार, जुबेरभाई बागवान यांच्या नेतृत्वाखाली रुग्णसेवा म्हणून काम करत असतात. आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघू शकता की माचरला हा पेशंट गुरुवारी दुपारी तीन वाजता पेशंटला डिलिव्हरीसाठी घेऊन आलेला आहे. या डिलिव्हरीसाठी घेऊन आले तर त्यांच्या पेशंटला कोणीही लक्ष दिलेले नाही. लक्ष दिले नाही म्हणून ह्यांनीच सांगण्यासाठी गेलात तर ह्यांनाच सांगलं की तुम्ही शहाणपणा करू नका, तुम्हाला का कोण आत एंट्री झाली आहे. पण पेशंटला एकटाच आत सोडलेले आहेत. पेशंटच्या जवळ कोणी नाही, कुठला डॉक्टर नाही, कुठला स्टाफ नाही. मी एवढंच सांगतो की तुम्ही स्टाफ नसताना आतमध्ये पेशंटला ठेवता कसा? आणि त्याला कळ आली, समजा कळमध्ये जर अचानक डिलिव्हरी झाली तर तुम्ही काय करता? आणि रातभर तसंच ठेवलेलं आहेत, रातभर आतमध्ये एकटीलाच आहेत आणि बाकी सगळे बाहेर झोपलेले आहेत. तर त्या त्या त्यासाठी ते आज सकाळी यांना मा माचारला यांचा कॉल आला. मी माचारला आलं स मा माचारला यांना विचारलं की ते पेशंटला असं असं करत आहेत. मी मॅडमला विचारलं तर आमच्याकडनं चूक झालेली आहे, असं बोलायला नाही पाहिलं होतं, आम्ही दुर्लक्ष केलेलं आहे, तरी आमच्या इंगळे मॅडमना सांगून आम्ही योग्य ते त्यांच्यावर कारवाई करतात. मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी एवढं सांगतो इच्छितो की तुम्ही तर इंगळे मॅडमवर के योग्य ते कारवाई नाही केलं तर आम्ही आंदोलनाला उतरू.
माचारला आहे. इकडे नवीन सिव्हिल हॉस्पिटलला माझ्या आमच्या घरच्यांना डिलिव्हरीसाठी आणलं होतं गुरुवारी तीन वाजता. दुपारी तीन वाजता आणलं की आणि चार वाजता ॲडमिट करून घेतले. चार ते सकाळी सहापर्यंत लई त्रास घेतलेत आणि बेडवर पण झोपवलं, खाली झोपवले आणि लई त्रास दिले आणि रात्री पण बघितलं नाही, लक्ष दिले नाही, दुर्लक्ष केले. आणि चार चार डॉक्टर आहेत, सगळे झोपून टाकले त्यांनी. आम्ही तीन चार वेळा बोलवलं की बो येऊन अजून आम्हालाच बोलतात की शानपण करू नका, येऊ सगळं व्हिडिओ व्हिडिओ काढायचे नाही, काय नाही. आणि सगळं भाषा पण बरोबर नाही, सगळं कसं पण बोलतात. आणि सकाळी भांडण केल्यावर तेव्हा नेलं ते डिलिव्हरीसाठी, नाहीतर अजून पाच सहा तास थांबा म्हणून सांगतात. आता बेबीचं पोझिशन पण बरोबर नाही, आता I C यूमध्ये ठेवले आणि तर सगळं पूर्ण दुर्लक्ष आहेत. आणि काय करायचं कळालं नाही आणि फोन केलो पोलीस सरांना, ते सर येऊन आता सगळं व्यवस्थित सोय करून दिलेत आम्हाला.
Times nine marathi, ध्यास नव्या संकल्पाचा.